मानदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही शहरातील शांतता भंग करणाऱ्या आणि रस्त्यावर कर्कश आवाजाचा थरार निर्माण करणाऱ्या बुलेट व इतर दुचाकी स्वारांविरुद्ध सोलापूर शहर वाहतूक शाखेनं मोठी धडक मोहीम उघडली आहे या कारवाई अंतर्गत जप्त करण्यात आलेले तब्बल पाचशे पंचवीस मॉडिफाईड सायलेन्सर आज रोड रोलरखाली चिरडून कायमस्वरूपी निकामी करण्यात आले गेल्या काही दिवसांपासून अनधिकृत सायलेन्सर लावून फिरणाऱ्या वाहनधारकांमुळे नागरिक विशेषतः ज्येष्ठ नागरिक आणि रुग्ण त्रस्त होते या तक्रारींची दखल घेत पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम राबवण्यात आली जप्त करण्यात आलेल्या या सायलेन्सरची किंमत लाखो रुपयांच्या घरात आहे ध्वनी प्रदूषण करणाऱ्या अशा बेकायदेशीर सायलेन्सरचा वापर करणाऱ्यांची गय केली जाणार नाही असा इशारा यावी पोलीस प्रशासनाकडून देण्यात आलाय या धडक कारवाईमुळे स्टंटबाज आणि नियम मोडणाऱ्या दुचाकी स्मारांचे धाबे दणानले वारंवार दंड करूनही सुधारणा न करणाऱ्या वाहनधारकांचे सायलेन्सर काढून घेण्यात आले होते एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत दक्षिण विभागातून चारशे दहा आणि उत्तर विभागातून एकशे पंधरा असे एकूण सायलेन्सर जप्त करण्यात आले ज्या वाहनधारकांचे वाहतूक जप्त केले होते त्यांनी आपले निकामी झालेले पुढील दिवसात शहर वाहतूक शाखेशी संपर्क साधून घेऊन जावे मुदतीनंतर शिल्लक राहिलेल्या सायलेन्सरची प्रशासकीय स्तरावर विल्हेवाट लावली जाईल असं शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी केलं आहे